माणगाव शहरात शिवसेना शासन आपल्या दारी लाभ वितरण कार्यक्रम युवासेना राज्य कार्यकारणी सदस्य कोकण वैभव सचिव विकास गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला आहे. रायगडमधील राष्ट्रवादीच्या राजकारणावरून नामदार भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांची राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात आक्रमक भूमिका स्पष्ट केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची रायगडमध्ये एकला चलोची भूमिका असून राष्ट्रवादी पक्ष स्वतःचा निर्णय स्वतः घेईल. आमचा दुश्मन भाजप नाही तर राष्ट्रवादी आहे अशी ठाकरे सरकारच्या काळातील वक्तव्याची यावेळेस त्यांनी आठवण करून दिली आहे. मात्र जो निर्णय एकनाथ शिंदे घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं आहे.
आम्ही बीजेपी सोबत तयार आहोत, बीजेपी आमच्यासोबत तयार असेल, परंतु राष्ट्रवादीचा निर्णय हा राष्ट्रवादी पक्ष घेईल, कारण की ज्यांनी पाठीवरती खंजीर खुपसलेला आहे त्यांना परत आम्हाला तर खंजीर खुपसावा लागणार आहे. आणि माझं तुम्हाला भाषण आठवत असेल, ज्या वेळेला आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला पण मी पहिल्यांदा कुणी महाराष्ट्रात आवाज उठवला असेल तर ते विकास गोगावलेंनी त्यावेळेला बोललं होतं की बाबा आमचा दुश्मन बीजेपी नाही, आमचा दुश्मन राष्ट्रवादीच असणार आहे. त्यावेळेलाही देखील अजितदादा उपमुख्यमंत्री, आजही अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, परंतु ज्या ठिकाणी अशा गोष्टी होत आहेत त्याचं नेतृत्व आमचे जे काही नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही सहमत असतो.